त्या लोकांचा आम्हाला सहकार्य लागते. ती एक साहेबाकडे मी या ठिकाणी मागणी करतो. आणि आता मुख्याध्यापक सर आहेत, वर्ग खोली साहेब एक बंदच आहे, एका खोलीचं गोडबोले साहेब काम चालू आहे, पण दुसरी त्याच्या लगेचची वर्ग खोली बंद आहे. एकशे एकाहत्तर मुलं आहेत, महामार्ग आहे साहेब. या ठिकाणी शिव मॅडम काय, कलेक्टर, शिक्षणाधिकारी सर्व लोक केव्हा जातील काय सांगता येत नाही. आणि फक्त पंधरा फुटाच्या अंतरावर शाळा आहे, त्यामुळं वर्ग खोली आमची गेल्या तीन वर्षापासून बंद आहे. त्या ठिकाणी साहेबांनी आम्हाला ती पाडण्यासाठी परमिशन द्यावी आणि नवीन एक वर्ग खोली या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी, कारण एकशे एकाहत्तरला एकशे एकाहत्तर मुलं आम्हाला त्या ठिकाणी बसता येतील आणि त्यांची बसण्याची व्यवस्था झाली त्यांची बसण्याची व्यवस्था झाली तर निश्चितच या ठिकाणी जे ज्ञानार्जनाचं ज्ञानार्जन करण्याचं काम या ठिकाणी आमचे गुरुवारी करतात त्यांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांना नाही भेटल, अशी एक मी त्या, त्या ठिकाणी मागणी करतो. आणि सरांनी सांगितलं, चंदे सरांनी, बचत गटासाठी खोली द्यावी. साहेब आमच्याकडे खोली आहे, फरशीचं काम केलेलं आहे, पण त्याला दरवाजा खिडक्या वगैरे नाही. जर आपण जर निधी कोणा याच्यातून सेसमधून वगैरे निधी करून दिला तर निश्चितच आम्ही ठिकाणी महिलांना जे की महिन्याला इथं खोली मागा तिथं खोली मागा या हे त्यांचं एक काम बंद होईल. कारण मोठं सतराशे स्क्वेअर फूट मध्ये जे सभागृह होत आहे आपल्या पाठी बाजूला, निश्चित येणाऱ्या बैठका त्या ठिकाणी त्या ठिकाणी तिथे होतील. कारण सतराशे स्क्वेअर फुटाचं सभागृह आपल्या तालुक्यात असं नवीन होत असलेलं कुठं नाही. त्यामुळे या यानंतर बैठका घेण्याचं जे आपल्याला जे जागा जे प्रॉब्लेम आले, आपण आज छोटेखानी अंगणवाडीमध्ये बसलो, ही आपली प्रश्न आपल्या कायमचा निकाल लागणार आहे. आणि साहेबांना जे चंदेल सरांनी प्रश्न मांडलेला आहे की आम्ही ह्यांना एक रूम पाहिजे साहेब, आम्ही रूम द्यायला तयार आहोत, पण अशी रूम आहे की फरशी हीच आहे, त्या क्वालिटीची फरशी आता नव्यानं काम झालेलं आहे, पण तिथं दरवाजा नाही आणि खिडकी नाही. आपण जर निधी उपलब्ध करून दिला तर निश्चितच त्या ठिकाणी बचत गटाचं चांगलं काम आहे, जिल्ह्या तालुक्यामध्ये एक मोठं काम आहे. कारण अमिताभ भाभी आमदार झाल्यानंतर अनेक वेळा त्यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी त्यांनी चांगल्या बैठका घेतल्या होत्या आणि त्यांना कामाला लावलं. निश्चितच ज्या ज्या याच्यात आपण मुख्य चळवळीमध्ये बचत गटाला आपण सरळ प्रशासनानं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचा जो मुख्य हेतू आहे त्या हेतूला आपल्याला साध्य करता येईल. यानंतर साहेब घंटागाडीच झालं आणि या ठिकाणी साहेबांनी सांगितलं स्वच्छता अभियानामध्ये की कुठं कुठं घाण आहे. निश्चितच साहेब या, या ठिकाणी राष्ट्रपती पुरस्कार आम्हाला स्वच्छतेवर भेटलेला आहे, दोन हजार अकराला भेटलेला आहे. कित्येक वर्ष झालेली आहे साहेब. आपण सांगून सांगून कोणत्याही गोष्टी आपल्याला या अंगणवाडीमध्ये बसलो हात कसा धुवावा सहा वेळेस सांगावं लागते साहेब, आणि शासनाचा कोट्यावधींचा निधी हात कसा धुवावा सहा प्रकारे याच्यावर खर्च होतो. त्यामुळे या ठिकाणी एक पांढरा नाही आवाज दिला, तिथे एक आपल्याला भरी भरारी पथक जे की पहिले गटविकास अधिकारी मॅडमना त्या ठिकाणी अवेलेबल केले होते आणि पांढरे साहेबांना पण दिले होते. सकाळी सकाळी येऊन त्या ठिकाणी आम्हाला महिलांना तर काही म्हणता येत नसते लोकप्रतिनिधीला, त्यामुळे आपण भरारी पथक जर आपल्याला जर उभारता आलं आणि निश्चितच आम्हाला महिन्यातून दोन तीन वेळा दिलं तर शंभर टक्के आमचे स्वच्छतेचं काम या ठिकाणी पूर्ण करू.
आणि या गावामध्ये साहेब अवैध दारू विक्री बंद आहे. आदरणीय पोलीस निरीक्षक कदम साहेबांच्या सहकार्यामुळे व त्यांच्या सर्व सहकार्यामुळे व गावकऱ्यामुळे, महिलामुळे या ठिकाणी गावातून तीन चार ठिकाणी अवैध प्रकारचे दारू विकायचे. गावाच्या बाहेर आलं चांगल्या माणसाला किंवा महिलेला जाता येत नव्हतं, पण या ठिकाणी पोलिसांच्या सहकार्यानं व लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं या ठिकाणी शंभर टक्के अवैध दारू या ठिकाणी बंद करण्यात यश मिळालेलं आहे. आणि रोजगार रोजगार हमी योजनेमध्ये साहेब आमचे खटपट करून मंत्रालयात खटपट करून आम्ही एक काम आणलं साहेब, आपल्याला माहित आहे. एक मोठं काम आहे पेवरचं, ते निकषामध्ये अडकलेलं आहे आणि ते जरा झालं तर निश्चितच साहेब गावाच्या पंचवीस टक्के पेवरचा आमचा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होईल. कारण या ठिकाणी पेवरचं काम इतकं महत्वाचं साहेब, या ठिकाणी महिलेला आम्हाला हापशाहून पाणी घेऊन त्या ठिकाणी यावं लागतं आणि तीच महिला राब राब शेतामध्ये राबते आणि त्याला जात असताना रस्त्यावर खड्डे असतात, हे असतात, त्यामुळे त्या ठिकाणी दवाखान्यात जावं लागतं. निश्चितच मी नम्र विनंती गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो की साहेब आमचं रखडलेलं काम पेवरच्या कामाला आपण पूर्ण ताकद शासकीय दरबारी ताकद लावून या ठिकाणी आम्हाला मंजूर करून द्यावी. बरेच काही प्रश्न आहेत आणि या ठिकाणी जे काही ग्रामपंचायतच्या जे काही कामामध्ये त्रुटी आपण दाखवलेल्या आहेत, जे की आपल्याला वसुली.